वाहनी शेत शिवारातून अज्ञात चोरट्यांनी सौर ऊर्जेवरील मोटरपंप आणि कंट्रोल पॅनल पळवून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात सिहोरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील वाहनी येथील रामदास ढबाले, वय 54 वर्षे, यांनी वाहनी शेतशिवारात त्यांच्या शेतात PM Kusum योजनेअंतर्गत सबसिडीवरून शेतीला पाणी देण्याकरिता शेतावरील बोरवेलला लावलेला सौर ऊर्जेवरील शक्ती कंपनीचा मोटरपंप आणि कंट्रोल बॉक्स किंमत 19,500 रुपयांचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी पळवून नेल्याची घटना दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. आणि केशवराव फुलचंद पटले, राहणार पिपरी चुन्नी, यांच्या शेतात असलेला सौर ऊर्जेवरील शक्ती कंपनीचा कंट्रोल बॉक्स किंमत 22,971 रुपये असा एकूण किंमत 42,471 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी सुनामोका पाहून चोरून नेल्याने फिर्यादी रामदास ढबाले यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन सिहोरा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार इडपाते हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 2 मार्च रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.